हे कसले फे हे कुरडया तांदळाच्या?
तांदळाच्या कुरडया, तांदळाच्या पिठाच्या, तांदळाच्या पिठाच्या कुरडया.
हां, तांदळाच्या पिठाच्या. हां.
अं, ते पाणी हे करायचं, चार वाट्या पाणी, दोन वाटी पीठ, दोन वाटी पिठाला चार वाट्या पाणी.
हां, ओके. हं,
पाणी उकळवत ठेवून त्याच्यात मीठ अर्धा चमचा आणि थोडासा आपला खायचा सोडा तो घालायचा पाव चमचा.
हं, हं, हं,
आणि नंतर ते पीठ आपलं मोदक करतो, मोदक मोदकाच्या पीठ प्रमाणे, तर ते तसं ढवळून घ्यायचं चांगलं चांगलं पळीत आणि असं ढवळून घ्यायचं आणि नंतर त्याच्यावर झाकण मारायचं.
हं, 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 हं,
झाकण मारलं की पीठ आतमध्ये फुलतं आणि नंतर थंड झाल्यावर या अशा हे काढायच्या कुरडया.
हं.
खायला मस्त कुरकुरीत.
आमचं दरवर्षीचं हे आहे.
दरवर्षी आम्ही घालतो. या झाल्या की साबुदाण्याच्या, साबुदाण्याच्या पेण्या असं भरून थोडं थोडं पिठाचं करायचं, गोळा करून घेतला तरी चालतो, पीठ मळून चांगला.
हं, फेण्या नंतर. टेरेसचा फायदा.
हो, टेरेसचा फायदा, सुकवता येतात चांगल्या.
आमच्या घरी हे दोन तीन दिवस हे काम चालतं. छोटे छोटे टेबलांवर
छोट्या छोट्या टेबलांवर घालतो आम्ही, दोन तीन दोन तीन टेबलांवर घालायचे.
हे छान लागतात. उद्या पुढे श्रावणात वगैरे सुद्धा मस्त वाटतं. कुरकुरीत पावसाळ्यात.
पावसाळ्यात पण, पाऊस जास्त, पावसाळ्यात पण जेवणाबरोबर छान वाटतात.
उपवासाला सुद्धा हे चांगलं.
हो, उपवासाला पण मस्त आणि घरगुती
तळून. साफ.
साफ एकदम स्वच्छ. आता जरा हात लावला ना मग तुटत नाही.
हं.
फेण्या सुकत घातलेल्या, आपल्या कुरडव्या सुकत घातलेल्या आहेत. एक दिवसात सुकतात त्या. उद्या तळायला मोकळं,
खायला.
तळून खायला. चल, ह्या काल बनवलेलं ना फेण्या?
हो, या काल बनवलेल्या आणि आज परत एक ऊन दिलं सकाळी आणि मग काढल्या.
हम्म.
आता तर आता तळते.
हा, आता तळतेस ना? ओके.
आता तळून आम्ही खाणार.
छान. हम्म. मस्त चुरचुरीत. हम्म. या खाण्यासाठी कुरकुरीत चुरचुरीत कुरडया तयार झाल्यात, या खायला. बाई,
चला खायला या, कुरकुरीत चुरचुरीत.
एक जरी तळली तरी केवढी ती होते बघा. आज जेवणामध्ये संध्या रात्री हे आहे कुरडया, तांदळाच्या खुसखुशीत चुरचुरीत कुरकुरीत कुरडया.